जो धर्माच्या विरोधात येईल त्याच्या विरोधात लढणार आम्ही, जो या देशाच्या विरोधात राहील त्याच्या विरोधात लढणार आम्ही. आम्ही काय कुणाला मुसलमान आहे म्हणून त्याच्या अंगावर जायचा आमचा काय कधी प्रयत्न नव्हता ना. शिवसेना प्रमुखाचे तसे विचार होते. या देशाची जो प्रामाणिक आहे, हा देशातला जो नागरिक आहे, जो या मातेला, भारत मातेला मानतो, तो आमचा, ही आमची भूमिका आहे. आता त्यांची भूमिका बदललेली आहे. तो कोणीही असला तरी मतदान देतो का, कटोरं घेऊन फिरणारे हे लोक, आता ही अवलाद आता तयार झालेली आहे.
दुसरं, आता तुमच्या मित्रांचे काही प्रश्न, आदरणीय संजय राऊत साहेबांचे. ते असं म्हणतात की मोदींचा जाहीरनामा पाहिला, मोदींनी भ्रष्टाचाराची संपवण्याची गॅरंटी दिली होती, मात्र भ्रष्टाचार संपवायचं असं सांगतात आणि सगळ्या भ्रष्टाचारांना ते आपल्यात सामावून घेतात.
गेली 10 वर्ष मोदी साहेबांनी हा राज्यकारभार चालवला आहे. या मंत्रिमंडळातील एकाही सदस्यावर किंवा मंत्रिमंडळाच्या एकाही नेत्यांवर कुठेही आरोप झालेला तुम्हाला दिसून आलेला नाही. मोदींचा असलेला दबाव किंवा असलेली पकड ही देशाने अनुभवलेली आहे. आणि आता हे ज्या काही कारवाया होत आहेत किंवा कारवाई केल्या जात आहेत, हे जे भरभक्कम झाले होते, पैसा कमाव और राजकारण करो, ही जी नीती इतर लोकांची होती, त्यांना आता चाप बसलेला आहे. म्हणून त्या ईडीच्या कारवाईला सुद्धा चळचळा कापायला लागलेले आहेत. एवढा पैसा कुठून आला याचं उत्तर ह्या लोकांकडे नाही. म्हणून आता जे जाहीरनामा मोदी साहेबांनी प्रसिद्ध केला आहे त्याच्यावर काय बोलायचं? हे तर सर्व जनतेच्या हिताचं आहे. मग हे असे आरोप करण्याचा प्रयत्न या लोकांनी केविलवाणा प्रयत्न केला, परंतु जनता आता मोदी साहेब आहे तो सब मुमकिन आहे आणि ही मोदीची गॅरंटी असं म्हणायला आता ते सर्वजण समोर येत चाललेले आहे.
400 पार.
दुसरा विषय असा आहे की सध्या मराठवाड्यामध्ये भयंकर दुष्काळ आहे. राजकीय नेते प्रचारात दुष्काळाला का महत्त्व देत नाही? दुष्काळ प्रचाराचा मुद्दा होऊ शकत नाही का? एकही राजकारणी प्रचार दुष्काळाबाबत किंवा
या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 15 दिवसापूर्वी जी काही गारपीट झाली होती, त्याच वेळेला मुख्य सचिव, प्रधान सचिव यांना सक्त अशा सूचना दिल्या होत्या की इलेक्शनचा जरी दौर असला, इलेक्शनमध्ये बाकी आचारसंहितेचा जरी काळ असला तरी अधिकाऱ्याला कुठेही आचारसंहिता नाही. आपण सर्व परीने ज्या ज्या ठिकाणी पोचता येईल, जे जे तुम्हाला वापरता येईल, मग तुम्ही चार्टर्ड प्लेन घेऊन जा का काही घेऊन जा, परंतु शेतकऱ्यांच्या त्या जवळ जाऊन पोहोचा आणि तिथलचे प्रश्न जे काय असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करा. म्हणून आपल्या माहितीचं सांगतो की एक 8-10 दिवसापूर्वीच CS, महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी यांनी सगळ्या विभागीय आयुक्त जिल्हाधिकाऱ्यांची याची VCद्वारे बैठकही घेतलेली आहे आणि या शेतकऱ्याच्या जो अडचणीत आलेला आहे त्याच्यासाठी योग्य तो मदत करण्याचा सुद्धा त्यांनी त्या प्रयत्न त्या पंचनामा करून प्रयत्नसुद्धा सुरू केलेला आहे. राजकारणातील लोक या गोष्टीवर आवर्जून बोलले पाहिजे या मताचे आम्ही पण आहोत, कारण की हा तुम्ही जे ज्यांना मतं मागायला जाताय तोच जर अडचणीत आहे, त्याच्याच पिकाची नाप हे होत आहे, नुकसान होत आहे, गारपीट पडते, काही ठिकाणी वीज पडून माणसं मरतायत, त्यावेळेला त्या गोष्टीला प्राधान्य दिले पाहिजे या मताचे सुद्धा आम्ही आहोत.
सर, काही कार्यालयामध्ये
प्रफुल्ल पटेल यांची काही वेळापूर्वी प्रतिक्रिया आली की नाशिकच्या जागेवरचा निर्णय अजून झालेला नाही, उगाचच कुण्या उड्या मारू नयेत.
हे कदाचित त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना सुद्धा समजून सांगितलं तर बरं होईल, कारण की शिवसेनेची असलेली ती जागा, दोन वेळा असलेला तिथलचा खासदार, त्याला कुठेतरी डिचवण्यासाठी किंवा त्याला कुठेतरी पिछेहाट करण्यासाठी काही लोक आग्रही भूमिकेत मांडतायत आणि ही जागा आम्हाला मिळावी असा जो काही प्रयत्न करतायत ते चुकीचं आहे. म्हणून मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे, त्या ठिकाणी शिवसेनेचा खासदार स्टँडिंग खासदार आहे आणि ती जागा शिवसेनेलाच मिळाली पाहिजे हा आमचा आग्रह नाही, हट्टसुद्धा आहे आणि म्हणून ती जागा आम्ही मिळवणार याबद्दल शंका नाही. ही आता आमच्यासुद्धा प्रतिष्ठेचा प्रश्न झालेला आहे.
हा फॉर्म्युला असला तर रत्नागिरीचं काय सुरू आहे?
रत्नागिरी संदर्भामध्ये आता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, परवा दिवशी उदय सामंत सुद्धा साहेब तिथे जाऊन आलेले आहेत आणि त्याचा सुद्धा तोडगा या आज किंवा उद्यामध्ये निघून जाईल.
सोडणार का नाही सोडणार मग?
नाही, त्याचा निर्णय ते नेते लोक घेतील.
नाही, नाशिकचा नियम तिथे लागू होणार का? सिंधुदुर्ग.
नाशिकचा नियम तिथे लागू होणार का या संदर्भामध्ये मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब निर्णय घेतील, कारण की ते रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपचे मोठे नेते नारायण राणे तिथं इच्छुक आहेत आणि युतीमधला एक मोठा नेता जो कॅबिनेट मिनिस्टर आहे त्या संदर्भामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आहे.
त्यात प्रफुल्ल पटेल,
नाही, पण इच्छुक सामंतांना विधान परिषद वर द्यायचं आणि असं ते काय चर्चा आहे का, खरं आहे का काय?
हे अशा सगळ्या बातम्या आहेत, कुणाला काय आमिष दाखवलीत का, कुणाला काय द्यायचं कबूल केलंय का, असा कोणताही प्रकार झालेला नाही. या संदर्भामध्ये स्वतंत्र बैठक घेऊन त्याच्यावर निर्णय होईल.
त्यांना काय मिळणार मग सामंतांना?
प्रत्येकाला मिळालंच पाहिजे असं काही नाही, जो काही निर्णय व्हायचा तो मुख्यमंत्री घेतील.
त्यात प्रफुल्ल पटेलनी असं पण म्हटलं की नाशिकची जागा तुमची आहे.
आज उबाठा गटाच्या प्रवक्त्याने श्रीकांत शिंदे फाउंडेशनवर काही आरोप प्रत्यारोप केलेत. मुळात हे बिनबुडाचे आरोप करताना काहीतरी तारतम्य ठेवलं पाहिजे अशी आमची अपेक्षा होती.
दोन कागद हातात घ्यायचे आणि त्याच्यावर भाष्य करायचं आणि कुणाला तरी आरोपीच्या पिंजऱ्यात आम्ही उभं करतोय की काय असा आविर्भावात ते आज पत्रकार परिषदेमध्ये बोलले. काय बोलले? श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेकांना, गरिबांना वेगवेगळ्या सवलती किंवा त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न या फाउंडेशनच्या माध्यमातून केला. हे सत्यता आहे, ही वस्तुस्थिती आहे, त्याला आम्ही नाकारतही नाही. परंतु पद्धत अशी आहे, एखाद्या फाउंडेशनला जर एखादा पैसा जर यायचा असेल, जो दाता आहे ज्याला वाटतं की यांना मदत केली पाहिजे, तर तो पैसा चेकनीच स्वीकारला जातो. आणि जेव्हा चेकनी पैसा स्वीकारला जातो त्या टायमाला धर्मादाय आयुक्ताकडे जेव्हा ह्याचं ऑडिट होतं त्या टायमाला एक एक रुपया कसा खर्च केला गेला याचं विवरण किंवा त्याचं स्पष्टीकरण हे देणं गरजेचं असतं. तुम्हाला कोणत्याही ट्रस्टला एकही रुपया अवांतर खर्च करण्याचा अधिकार नाही हे सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून जर तुम्हाला त्याबद्दलची माहिती घ्यायची असेल, इतके विद्वान तुम्ही आहात तर RTIच्या मार्फत ही माहिती घेऊ शकता. हा अधिकार तुम्हाला कायद्याने बहाल केलेला आहे. एखाद्या संस्थेची माहिती घ्यायची RTIमध्ये, त्या RTIच्या नियमानुसार तर तुम्ही अर्ज दाखल करा, तुम्हाला सविस्तरपणे माहिती मिळेल. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या मुलावर मी आरोप करतोय आणि काहीतरी मोठं घडवतोय आणि 500 कोटीचा घोटाळा मी उघडकीस आणतोय, या आविर्भावामध्ये असे मूर्खपणा करणं मला वाटतं हे गैर आहे. जर आम्ही जर दुसऱ्याकडे जर दुसऱ्या बाजूने जर आरोप करायला जर सुरुवात केली की ज्या तुमच्या उबाठा गटाच्या नेत्यांकडं जवळपास 47 ते 48 कंपन्या ह्या बोगस आहेत आणि त्याच्यातून लाखो करोडो रुपयाची कमाई झाल्याचं तुमचं बॅलन्स शीट म्हणतंय. ज्या कंपन्या अस्तित्वात नाहीत त्यांचे तुम्ही प्रॉफिट दाखवताय, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. घोटाळेबाज तुम्ही आहात खऱ्या अर्थानं. सचिन वाझे प्रकरणाचं काय झालंय? कोणी त्याला सुपारी दिली होती? 100 कोटी रुपयाची मागणी कोणी केली होती? जो सचिन वाझे सेना भवनामध्ये उपनेता म्हणून बसत होता, जो पार्टीचा अधिकृत प्रवक्ता होता, त्यांनी त्या अंबानीच्या येथे ज्या जिलेटिनच्या ज्या कांड्या तिथं पेरल्या होत्या, जीवे मारायची धमकी किंवा त्याला घाबरवण्याचा जो प्रकार केला होता, त्याच्या मागं कोण होतं?
पत्राचाळ घोटाळ्यामधले मेन मास्टर माइंड कोण होते? खिचडी घोटाळ्यामध्ये ज्या तुमच्या कुटुंबाचे नाव आलेत हे कशाच्या आधारावर आलेले आहेत? म्हणून कॉन्ट्रॅक्टशिप करणे, फसवणूक करणे हे सर्व आरोप आपल्याला लागू होतात. मी तर सर्वांना सांगेल, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सुद्धा हा अधिकार आहे. जर श्रीकांत शिंदे फाउंडेशनमध्ये जर कोणताही घोटाळा झाला असेल, कृपया RTIच्या मार्फत ती माहिती मागवा. कोणी बोलतोय म्हणून कुणावर आरोप सिद्ध होतात असं कधी होत नाही, तर ती माहिती मागवा, ती जनतेसमोर जाऊ द्या. एक सामाजिक काम करणारी संस्था, अनेक ठिकाणी गरिबाला मदत करणारी संस्था, तुमच्याच तोंडातून वाक्य येतात की असं केलं, ह्या गरिबांना मदत करायचा प्रयत्न केला, त्यांना मदत करायचा प्रयत्न केला. ज्या मदतीचा जो काय ओघ या फाउंडेशनच्या माध्यमातून केला जातो त्यालाही यांचा आक्षेप असेल तर आम्हाला पैसा जर दुसऱ्या मार्गाने गैरमार्गाने जर कमवायचाच असता तर फाउंडेशन खोलण्याची गरज नाही, आम्ही तो पैसा लंडनला जमा केला असता. जे इतर करतात ना त्या पद्धतीने तो पैसा इतर मार्गाने लंडनला जाऊ शकला असता, परंतु ती नीतिमत्ता आमची नाही, त्या भानगडीत आम्हाला पडायचं नाही. जेवढी होईल तेवढी सेवा ही सर्वसामान्यांची करणं हाच त्याच्या मागचा उद्देश होता. म्हणून अशा आरोप करणाऱ्यांना जनतासुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही आणि विश्वासपात्र एकही त्यांचं आत्तापर्यंतचं विधान हे विश्वासपात्र ठरलं नाही, म्हणून अशा या गोष्टीला आम्ही किंमत देत नाही.
ईडी सीबीआयकडे
बोला बोला बोला
बोल.
वंचित बहुजनचे जे उमेदवार आहेत ते
अफसर खान औरंगजेबाच्या कबरीवर गेले होते आणि नतमस्तक झाले, तिथे दर्शन घेतले त्यांनी आणि प्रचाराला सुरुवात केली आहे. कसं बघताय, पुन्हा औरंगजेब डोकं वर काढतोय?
ठीक आहे, त्या औरंगजेबाची काही अवलाद इथं संभाजीनगरमध्ये आहे, त्याला तर उखडण्यासाठी आम्ही शिवसेना आणली होती ना, त्यासाठी तर आमचा हा अट्टहास होता ना. परंतु काही लोकांना आता खानबान नाही पाहिजे, त्यांना औरंगजेब पाहिजे, त्यांना त्यांच्या प्रेमात पडू द्या, आम्हाला आमचं काम करू.
गेल्या वर्षी प्रकाश आंबेडकर सुद्धा गेले होते सर तिथे, पुन्हा पुन्हा घुमून
प्रकाश आंबेडकर गेले हा तो वेगळा भाग आहे. प्रकाश आंबेडकरांनी काय भूमिका घ्यावी हा त्यांचा वेगळा भाग आहे, तो त्यांचा पक्ष, त्यांनी काय भूमिका घ्यावी. परंतु आम्ही ह्या भूमिकेला ठामपणे कधीही विरोध करणार आहोत की औरंगजेबाने या मराठवाड्यातील जनतेचा छळ केलेला आहे आणि म्हणून औरंगजेब हा आमच्यासाठी हा एकदम आमच्या अस्मितेचा विषय आहे. त्यांनी केलेला अत्याचार आम्ही आजही विसरू शकत नाही. हे आमच्या म्हणून औरंगजेबाला विरोध हा आमचा कायम राहिलेला आहे आणि ती अवलाद आम्हाला या संभाजीनगरमध्ये नको, ही आमची स्पष्ट भूमिका.
ते अंगुली निर्देश जो आत्ता केला ना की औरंगजेबाला काही जण जवळ करतायत, खानपान नको आहे, ते ते कोणाकडे असं?
ते ते त्यांच्याकडेच आहे. ज्यांना खानपान नकोय ना, ज्यांना आता सर्वधर्म समभाव पाहिजे ना, जा तुम्ही पण औरंगजेबाच्या कबरीवर जा, तिथं नतमस्तक व्हा.